नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता बातमीचे स्पष्टीकरण करूया. मोठी आनंदाची बातमी, काळानुसार पेन्शन मध्ये वाढ. या वर्षामध्ये सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा. या संदर्भात जाणून घेऊया संपूर्ण बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. काय आहे बातमी? सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी कोणती बातमी स्पष्ट केली आहे? या वर्षामध्ये रिटायरमेंट झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शनचा हा मोठा लाभ आणि फायदा. कोणता फायदा मिळणार आहे ते पाहूया सविस्तर. त्या संदर्भाने सविस्तर माहिती जाणून घेऊया. या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भाने ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. पेन्शनधारकाच्या संदर्भात मोठी बातमी म्हणून मित्रांनो, बातमी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही माहिती सुटणार नाही. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी सरकारने वेळोवेळी पेन्शन मध्ये नवनवीन अपडेट्स आणि बदल करत आले आहेत आणि करत असते. एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा पूर्वी आणि त्यानंतर निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचारी आणि इतर पेन्शनधारकांसाठी अलीकडे काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. पेन्शन गणना, वाढ आणि इतर फायदे लक्षात घेऊन हे बदल करण्यात आले आहेत. हे नवीन बदल झाले. कोणते नवीन बदल झाले ते पाहूया. आपण याबद्दल माहिती मिळूया. बदल नंबर एक, पेन्शन गणना करण्याची नवीन पद्धत सुरू झाली. आता पेन्शनची नवीन सूत्रानुसार पुनर्मूल्यांकन केले जाते. दोन, महागाई भत्त्यात वाढ. महागाई भत्त्यामध्ये वार्षिक आधारावर सुधारणा करण्यात आली आहे. तिसरा बदल आहे सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. चार, कौटुंबिक निवृत्ती वेतनात सुधारणा. कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शन मध्ये वाढ करण्यात आली आहे. पाच, जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेमध्ये बदल केले आहेत.
काही कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा पर्याय देण्यात आला आहे आणि सुधारित पेन्शन योजना लागू केली आहे. म्हणून पेन्शनवर नवीन नियमाचा काय परिणाम झाला हेही जाणून घेणे योग्य होईल. मित्रांनो, सरकारच्या नुकत्याच झालेल्या निर्णयामुळे पेन्शन मध्ये वाढ होताना दिसत आहे. विशेषतः पेन्शन धारकांच्या महागाई भत्त्याचा वाढीचा थेट परिणाम वाढ वर होत असतो. एकोणीसशे शहाऐंशी पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांमध्ये पंधरा टक्के पर्यंत वाढ करण्यात आली आहे. दोन एकोणीसशे शहाण्णव पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन मध्ये वीस टक्के वाढ झाली आहे. तर दोन हजार सहा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार अधिक लाभ देण्यात आला आहे आणि मिळत आहे. महागाई भत्ता म्हणजेच डीए मध्ये काय बदल आहेत? तर विशेष करून निवृत्ती वेतनधारकांसाठी महागाई भत्ता हा एक महत्त्वाचा घटक असतो. तो काळानुसार बदलत असतो. सरकारने अलीकडेच चार टक्के वाढ जाहीर केल्याने ज्यामुळे लाखो पेन्शनधारकांना फायदा होईल. काळानुसार पेन्शन मध्ये नेहमी सुधारणा होऊन डीएच्या आधारावर कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने, पेन्शनधारकांच्या हिताच्या दृष्टीने शासनाने अनेक नियमामध्ये सुधारणा करून सुधारित पेन्शन योजना लागू केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.